काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, मे महिन्यात केशवरावजी गोंदवल्याला आले होते आणि त्यांची प्रवचनं चालली होती. आम्ही असे बसलेलो होतो. मी पूज्य केशवरावजींना म्हटलं, आम्हाला एक असं सांगा की आपल्या महाराजांची नामनिष्ठा कशी होती? आपले सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज आहेत ना, त्यांची स्वतःची नामनिष्ठा कशी होती? असं म्हटल्याबरोबर केशवराव म्हणाले, बापूसाहेब, तुम्हाला त्यांची नामनिष्ठा पाहिजे का? घ्या लिहून. त्यांनी मला डिक्टेट केलं आणि ती मी आपल्याला वाचून दाखवतो. काय त्यांची भाषा आणि काय त्या एक एक शब्दाला वजन, काय सद्गुरूंचं प्रेम, हे याच्यावरून आपल्याला कळेल ते सांगतो. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर 1844 साली जन्मले. 1913 साली त्यांनी देह ठेवला. जवळजवळ 69 वर्षांच्या आपल्या आयुष्यात प्रत्यक्ष आचारातून, विचारातून, रोजच्या उच्चारातून त्यांनी एका भगवन्नामाची गंगा अखंडपणे वाहवली. स्वतः ब्रह्मभावात स्थिर झालेल्या महाराजांना या बहुमुखी मानव जीवनात एकच मुख्य आवड होती. भगवंताचे नाम त्यांना मनापासून आवडे, अतिशय आवडे. तसेच देहाचा अभिमान किंवा अहंकार त्यांना मनापासून नावडे. प्रेम असो वा नसो, जो कोणी चिकाटीने नाम घेईल तो त्यांना पोटच्या मुलाप्रमाणे जवळचा वाटे. गुणसंपन्न असून जो कोणी अभिमानाने वागेल व अहंकाराने माजेल तो त्यांना अत्यंत पापाने भरलेला वाटे. भगवंताचे नाम हीच सच्चिदानंद स्वरूप सद्वस्तू होय, असे श्री महाराज निश्चितपणे सांगत. ते नाम संतांच्या हृदयात अखंड चालू असते. तेच नाम सद्गुरू शिष्याला देतात. त्या नामाची बरोबरी करणारी वस्तू जगतात नाही. अक्षरशः लाखो लोकांना श्री महाराजांनी भगवंताच्या नामाचे दान केले. ते करीत असताना त्यांची पूजा प्रतिष्ठा झाली, तसाच अपमान तिरस्कार पण झाला.
त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा पडल्या तसेच जीवन जाळणारे विष पण त्यांना गिळावे लागले. लोकांच्या दृष्टीने म्हणजे अर्थात अज्ञानी दृष्टिकोनाने द्वंद्वाचा हा भोग त्यांनी भोगला. परंतु स्वतःच्या दृष्टीने देहाचे भोग भोगीत असताना ते भगवंताच्या नामात अविचल राहिले. या ना त्या निमित्ताने आपल्याकडे येणाऱ्या स्त्री पुरुषांना श्रीमहाराजांनी भगवंताच्या नामासच लावले. ते कार्य करीत असताना कसाही प्रसंग आला तरी त्यांची स्वानंदाची मस्ती, प्रेमाने आर्त असणारी कृपादृष्टी, सहजपणे प्रगट होणारी निरपेक्षता आणि पदोपदी उघड होणारी निस्वार्थता यत्किंचितही कमी झाली नाही. भगवंताचे नाम हृदयात पोहोचून स्थिर झाले म्हणजे दैवी गुणांचा झरा हाती लागतो असे त्यांचे वारंवार सांगणे असे. जे खरे शिष्य होते त्यांना श्रीमहाराज सद्गुरू होते. जे भाविक होते त्यांना ते प्रेमळ संत होते. जे जिज्ञासू होते त्यांना ते सिद्ध ज्ञानी होते. पण स्वतः मात्र ते आत बाहेर नामस्वरूप होते. त्यांची वाणी एखाद्या समाधीसिद्ध तत्त्वज्ञानाची वाणी नव्हती, तर नामस्वरूप हुंकाराचीच ती प्रगट गर्जना होती. केवळ भगवंताच्या नामाने श्रीमहाराजांनी अनेकांमध्ये आत्मनिष्ठेचे द्वार मोकळे करून दिले. अनेकांना व्यसनातून सोडविले. अनेकांना विकारांच्या गुलामीतून बाहेर काढले. अनेकांना क्षुद्रसिद्धीच्या मोहातून पार पाडले. जगात आल्यापासून ते जग सोडून जाईपर्यंत आत बाहेर नाममय असणारे त्यांचे चरित्र कागदावर उतरविणे कसे शक्य आहे? भगवंताचे नाम सदैव भगवंताला चिकटून असते. त्या नामात रंगलेल्या सत्पुरुषांचे चरित्र आकळण्यास नामाचा आविर्भाव स्वतःच्या हृदयात होणे अपरिहार्य आहे. श्रीमहाराज म्हणत असत, भगवंताच्या नामात जो स्वतःस विसरला तो खरा जीवनमुक्त होय. जे काय साधायचे ते हेच, बाकीच्या साऱ्या गोष्टी स्वप्नासारख्या समजाव्यात. त्या प्रचितीस येतात पण खऱ्या नसतात. प्रत्येक नामधारकाने श्रीमहाराजांचे हे शब्द अंतःकरणावर कोरून ठेवावे. नामात अशी काही विलक्षण शक्ती आहे की जो कोणी साधक मनापासून नामाचा अभ्यास करतो त्यास परमार्थाचा साक्षात्कार करून देण्यासाठी स्वतः सद्गुरू सच्चिदानंद विशेष आकाररूपाने त्याच्या हृदयात आविर्भूत होतो व त्यास मार्गदर्शन करतो. वास्तविक श्री सद्गुरूंचा दृश्य आकार केवळ निमित्तमात्र असतो. त्याची खरी सत्ता म्हणजे त्याचे खरे असणे, त्याने दिलेल्या नामात राहणे. म्हणून सद्गुरू दृष्टीआड झाला किंवा त्याचा देहांत झाला तरी त्याने दिलेल्या नामाशी त्याचा परिणाम पोचत नाही. नामाचा संबंध मानसिक असल्याने तो जसाच्या तसा कायम टिकतो.
जो साधक आपल्या अंतर्यामी नामास घट्ट धरून ठेवतो तो आपल्या सद्गुरूस देखील तेथे घट्ट धरून ठेवीत असतो. जोपर्यंत ग्रंथिभेद होऊन साधक तुरीयेमध्ये प्रवेश करत नाही तोपर्यंत त्याचा सद्गुरू त्याला सोडत नाही. हे घडून येण्यास एक दोन जन्म घ्यावे लागतात. पण नामसाधनेत येणारे पुढील जन्म सद्गुरूंच्या सानिध्यात जातात. साधक व सद्गुरू जणू काय नामरूपी रेशमाच्या नाजूक दोरीने एकमेकांना घट्ट बांधलेले असतात असे म्हणावे. पश्यंतीमध्ये नाम व्यापून राहिले की निदिध्यासन चालू होते. निदिध्यासन पक्व झाले की ध्यान होते. ध्यान पूर्णपणे पचनी पडले की साधकाची देहबुद्धी संपूर्णपणे विरते. त्याची वृत्ती निर्गुणात पोहोचल्याने तो मीपणाने उरतच नाही. त्याच्या ठिकाणी अजपाजपाचा उदय होतो. परेमध्ये नाम स्फुरू लागते. अनाहत नाद चालू होतो. तेव्हा सद्गुरू आपोआप अंतर्धान पावतात. तेथे चमत्कार असा की साधक साधकपणाने विरतो, सद्गुरू गुरुपणाने विरतो, तरी नाम मात्र जसेच्या तसे शिल्लक राहते. नाम देणारा व नाम घेणारा दोघेही नामातच एकरूप होतात. जिकडे तिकडे नामच नांदत आहे असा साक्षात्कार होतो. जो नाम घेतो त्याला त्याच्या प्रपंचात श्री महाराजांकडून दिलासा मिळेल यात मोठेसे ते काय? पण नामधारकाच्या परमार्थाची वाढ होण्यास मात्र श्री महाराज वेळोवेळी त्यास मार्गदर्शन करतात असा प्रत्यक्ष अनुभव येतो. कधी विचारांना प्रेरणा देऊन, तर कधी स्वप्नात सूचना देऊन, तर कधी मानसपूजेत संभाषण करून, तर कधी संकल्प निर्माण करून, तर कधी कोणा साधकाच्या तोंडून वदवून श्री महाराज परमार्थातील अडचण दूर करतात. श्री महाराजांच्या ठिकाणी अनेक दैवी गुण होते. उदाहरणार्थ, त्यांनी कुणापाशी कधी काही मागितले नाही. निराभिमानतेची तर ते साक्षात मूर्तीच होते. कुणी मनुष्य त्यांना भुकेलेला पाहवत नसे. जो त्यांची निंदा करी त्याच्यावर ते अधिकच प्रेम करीत. पण या सर्व गुणांपेक्षा त्यांच्या ठिकाणी परमावधीची नामनिष्ठा होती. त्यांच्या संबंध आयुष्यात कोणाकडूनही, कशानेही, केव्हाही ती नामनिष्ठा अक्षरशः अणुमात डळमळली नाही. ही नामनिष्ठा आपण शिकावी. पण नामनिष्ठा म्हणजे काय? तर जेथे तेथे नामाची सत्ता पाहण्याची सूक्ष्म दृष्टी येणे ही नामनिष्ठेची प्रगट खूण आहे. नामनिष्ठा पोसण्यासाठी अशी धारणा धरावी की नामात सारी तीर्थे, सारी व्रते, सारी स्नाने, दाने वास करतात. नाम हेच संपूर्ण शास्त्राध्ययन, संपूर्ण ज्ञानविज्ञान व संपूर्ण कला होय. नाम हीच महादीक्षा, महामुद्रा व महाधारणा होय. नाम हाच महायोग, संन्यास व त्याग होय. नाम हीच ब्रह्मनिष्ठा व नाम हाच ब्रह्मसंस्पर्श होय.
नाम हा रसराज आहे. भगवंताचे नाम श्वासाश्वासात ओवले जाऊन हृदयात स्थिर झाले की अमृताचा स्वाद चाखायला मिळतो. नामाची मौज अशी आहे की नामात रंगलेल्या पुरुषास जरुरीपुरते देहाचे भान राहते व देहातच सच्चिदानंदाची अनंत संवित्त अनुभवास येते. नामाने रमणीय ज्योतीचे दर्शन घडते. अखेर देहात नाम इतके भरून जाते की विकारांना, स्वार्थाला, वाईट विचारांना व वासनांना तेथे राहणे अशक्यच होते. नामानेच ज्ञानी भक्त तयार होतो. श्री महाराज असेच ज्ञानी भक्त होते, असे केशवरावांनी सांगितले. असो. साधक हो, साधक अवस्थेत असताना परमपूज्य बाबा श्री महाराजांना म्हणत की महाराज, चित्ताची एकाग्रता आणि नामात लय याची थोडी तरी चुणूक मला दाखवा. त्यावर महाराजांनी त्यांना जो अनुभव दिला तो आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.